नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. साखरेच्या किमती नियंत्रणात राखण्यासाठी व्यापाऱ्यांकडील साखरेच्या साठ्यात मर्यादा घालण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला एप्रिलपर्यंत मुदतवाढ. राजकीय प्रभावाखाली न येता प्रशासकीय निर्णय घ्यावेत, भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्यांना पंतप्रधानांचा मूलमंत्र. जम्मू काश्मीर सरहद्दीवर पाकिस्तानकडून कुरापती सुरूच, आर. एस. पुरा क्षेत्रात गोळीबार, पाकिस्तानी रेंजरला कंठस्नान, तर तंगधारमध्ये भारतीय जवान शहीद. भारतातल्या पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या कर्मचाऱ्याकडे संवेदनशील कागदपत्र सापडली, देश सोडण्याचा भारताकडून आदेश. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या राजस्थानातील 2 रहिवाशांना अटक. 500 तसंच 1000 रुपयांच्या बनावट नोटा चलनात मोठ्या प्रमाणावर आल्याबाबत दक्ष राहण्याचं रिझर्व्ह बँकेकडून जनतेला आवाहन. आणि राज्य शासनाचे 2015 या वर्षाचे यशवंतराव चव्हाण राज्य वाङ्मय पुरस्कार जाहीर. आणि आता पाहूया बातमीपत्र विस्तारानं. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला. तसंच साखरेच्या किमती नियंत्रणात राखण्यासाठी व्यापाऱ्यांकडील साखरेच्या साठ्यात मर्यादा घालण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला एप्रिल 2017 पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला, अशी माहिती वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत दिली. यावेळी केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद आणि जितेंद्र सिंह उपस्थित होते. महागाई भत्ता वाढीचा लाभ 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 54 लाख सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. 1 जुलै 2016 पासून वाढणाऱ्या महागाई भत्त्यामुळे सरकारच्या तिजोरीवर 5622 कोटींचा बोजा पडणार आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्यानंतर केंद्र सरकारनं दिवाळीच्या तोंडावर प्रथमच महागाई भत्ता वाढवला आहे. तसंच सार्वजनिक उद्योगांच्या विक्रीसंबंधी नीती आयोगाच्या प्रस्तावाला तत्वतः मान्यता या बैठकीत देण्यात आल्याची माहिती मंत्र्यांनी दिली. जम्मू आणि काश्मीरमध्ये फळबाग लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी 500 कोटींचा निधी देण्याचा निर्णयही या बैठकीत घेतला असल्याची माहिती रविशंकर प्रसाद यांनी यावेळी दिली. डिजिटल इंडिया कार्यक्रमाअंतर्गत नॅशनल अकॅडमिक डिपॉझिटरी स्थापण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. मूलभूत विज्ञान विषयांच्या अभ्यासासाठी ओडिशातील बेरहमपूर इथं आयसर संस्थेची उभारणी करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत घेण्यात आला, असं या परिषदेत सांगण्यात आलं.
राजकीय प्रभावाखाली न येता प्रशासकीय निर्णय घ्यावेत असा मूलमंत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज IAS अधिकाऱ्यांना दिला. नवी दिल्लीत ते आज IAS अधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलत होते. तरुण IAS अधिकाऱ्यांनी आपल्या अंगी संघभावना बाणवावी आणि निस्पृह वृत्तीनं काम करावं असं ते म्हणाले. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दोन गोष्टी नेहमी कायम लक्षात ठेवल्या पाहिजेत असं सांगून पंतप्रधान म्हणाले की आपला कोणताही निर्णय राष्ट्रहिताला बाधा आणणारा नसावा आणि आपल्या निर्णयानं गरीबातल्या गरीब माणसाचं कोणतंही नुकसान होणार नाही याची काळजी घे. यावेळी IAS अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या विषयांवरचे आपले उपक्रम सादर केले. या उपक्रमांबद्दल समाधान व्यक्त करत पंतप्रधानांनी त्यांचं कौतुक केलं. जम्मू आणि काश्मीरमध्ये पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधी कराराचं उल्लंघन होत आहे. आज आरएसपुरा क्षेत्रात सीमेपलीकडून गोळीबार झाला, त्याला भारतीय जवानांनी चोख प्रत्युत्तर दिलं. यामध्ये एक पाकिस्तानी रेंजरला कंठस्नान घातलं तर आणखी एक गंभीर जखमी झाला. तंगधार इथं झालेल्या चकमकीत एका भारतीय जवानाला वीरमरण आलं तर एक जखमी झाल्याचं वृत्त आहे. पाकिस्तानकडून सीमेवर सातत्यानं तोफगोळ्यांचा मारा होत असून त्यामध्ये जम्मू जिल्ह्यातले 6 नागरिक जखमी झाले. तंगधारमध्ये दहशतवाद्यांना शोधून काढण्यासाठी भारतीय लष्करानं मोहीम उघडली आहे. दरम्यान कृष्णा घाटी क्षेत्रातही पाकिस्ताननं गोळीबार करत शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं असून त्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय लष्कराची कारवाई सुरू आहे. नवी दिल्लीत आज पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या कर्मचाऱ्याला ताब्यात घेऊन त्याला सोडून देण्यात आलं. मात्र भारत सोडून जाण्याचे आदेश या कर्मचाऱ्याला देण्यात आले आहेत. दिल्ली पोलिसांच्या गुन्हे शाखेनं ही कारवाई केली. महमूद अख्तर असं या कर्मचाऱ्याचं नाव असून त्याच्याजवळ महत्त्वाची संवेदनशील कागदपत्र सापडली होती. या प्रकरणी भारतानं पाकिस्तानचे उच्चायुक्त अब्दुल बसीद यांना समन्स जारी केलं. त्यानंतर बसीद परराष्ट्र व्यवहार मंत्रालयात हजर झाले आणि नंतर अख्तरला देश सोडून जाण्याचे आदेश देण्यात आले. पाकिस्तान उच्चायुक्त कार्यालयात महमूद अख्तर व्हिसा विभागात कार्यरत होता. या महमूद अख्तरला मदत करून पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या राजस्थानातील 2 रहिवाशांना अटक करण्यात आली आहे. महमूद अख्तर या कर्मचाऱ्याला संरक्षणविषयक संवेदनशील कागदपत्र पुरवल्याचा आरोप या दोघांवर ठेवण्यात आला आहे. दिल्ली पोलिसांनी एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या प्रकरणी आणखी काही व्यक्तींचा तपास सुरू आहे असं त्यांनी सांगितलं. गेल्या 1.5 वर्षांपासून या दोघांचं हे काम सुरू असून याच्याशी संबंधित व्यक्ती प्रत्येक महिन्यात एकदा भेटत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार मुंबई अहमदाबाद मार्गावर सातिवली गावात दहशतवाद विरोधी पथकानं घातलेल्या धाडीत मोठ्या प्रमाणावर स्फोटकं जप्त करण्यात आली आहेत. याबद्दल अधिक तपास सुरू असून विशेष तपशील अद्याप हाती आलेला नाही.
काश्मीर प्रश्न हा भारत आणि पाकिस्तान यांच्यातला प्रश्न आहे आणि त्यांनीच तो सामंजस्यानं सोडवावा हीच ब्रिटनची भूमिका असून ती बदलणार नाही, असं ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांनी म्हटलं आहे. ब्रिटनच्या हाऊस ऑफ कॉमन्समध्ये काल प्रश्नोत्तराच्या तासात हा मुद्दा चर्चेला आला तेव्हा त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. थेरेसा मे लवकरच भारताच्या दौऱ्यावर येणार आहेत. त्यांच्या या दौऱ्यात काश्मीरचा प्रश्न चर्चेत असणार नाही असाच त्यांच्या या वक्तव्याचा अर्थ आहे. पंतप्रधानपदी आल्यानंतर मे यांचा हा पहिलाच परदेश दौरा आहे. त्यांच्या समवेत व्यापाऱ्यांचं प्रतिनिधीमंडळही असेल. सिरियात इदलिब भागात एका शाळेवर झालेल्या हवाई हल्ल्यात 22 मुलांसह 6 शिक्षक मरण पावले. इदलिब हा भाग बंडखोरांनी ताब्यात घेतला आहे. युनिसेफनं या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. आतापर्यंत सिरियात शाळेवर झालेला हा सर्वात भयंकर हल्ला आहे असं युनिसेफनं म्हटलं आहे. दिव्यांगांचं पुनर्वसन आणि अभ्यास करण्यासाठी राष्ट्रीय विद्यापीठ स्थापन करण्याची योजना केंद्र सरकारनं तयार केली आहे. तसंच भारतीय चिन्ह भाषेविषयी संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र स्थापण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थवरचंद गहलोत यांनी स्कॉटलंडमधील एडिनबरा इथं रिहॅबिलिटेशन इंटरनॅशनल वर्ल्ड काँग्रेसमध्ये बोलताना दिली. दिव्यांगांना आर्थिक शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनवून त्यांना कौशल्याधारित प्रशिक्षण देऊन मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विशेष कृती कार्यक्रम आखण्यात येत असल्याचं गेहलोत यांनी सांगितलं. भारतात दिव्यांगांना सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्धार आपल्या सरकारनं केला असल्याचं गेहलोत यांनी यावेळी सांगितलं. 500 आणि 1000 रुपयाच्या बनावट नोटा मोठ्या प्रमाणावर चलनात आल्या आहेत. त्यामुळे नागरिकांनी या मोठ्या नोटा हाताळताना आणि व्यवहार करताना काळजी घ्यावी असं आवाहन रिझर्व्ह बँकेनं आज केलं. कोणताही खरेदी विक्रीचा व्यवहार करताना 500 आणि 1000 रुपयाच्या नोटा वापरल्या जात असतील तर त्या काळजीपूर्वक तपासाव्यात. तसंच एखादी नोट जरी बनावट असल्याचं लक्षात आलं तर तातडीनं कारवाईसाठी पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहनही करण्यात आलं आहे. बनावट नोटा देणं अथवा घेणं हा गुन्हा असून गुन्हेगारावर भारतीय दंड संविधानानुसार कारवाई केली जाऊ शकते. त्यामुळे बनावट नोटांनी व्यवहार करू नये असंही रिझर्व्ह बँकेनं या निवेदनात स्पष्ट केलं आहे. IAS आणि IPS अधिकाऱ्यांसाठी UPSC तर्फे घेतली जाणारी प्राथमिक परीक्षा पुढच्या वर्षापासून ऑगस्टऐवजी जून महिन्यात घेण्यात येणार आहे. UPSCच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं आज नवी दिल्लीत पत्रकारांना ही माहिती दिली. या परीक्षांची संपूर्ण प्रक्रिया वेळेत पूर्ण व्हावी याकरता हा निर्णय घेण्यात आल्याचं या अधिकाऱ्यांनी सांगितलं. यापूर्वी 3 वर्षे ही परीक्षा ऑगस्टमध्ये घेण्यात आली होती.
आणि यानंतर राज्यातल्या बातम्यांकडे वळण्यापूर्वी सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
उत्कृष्ट मराठी वाङ्मय निर्मितीसाठी देण्यात येणारे 2015 या वर्षाचे यशवंतराव चव्हाण वाङ्मय पुरस्कार आज जाहीर झाले. पुरस्कार विजेत्यांमध्ये प्रभा गणोरकर, प्रेमानंद गजवी, प्रतिमा इंगोले, सुधीर रसाळ, रमेश पतंगे यांच्यासह 32 मान्यवर साहित्यिकांचा समावेश आहे. नाटक आणि एकांकिका विभागात राम गणेश गडकरी पुरस्कारानं रमेश नाईक यांना, तर कादंबरी विभागात बा भो शास्त्री यांना हरिनारायण आपटे पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. सुहास बहुळकर यांना न चिम केळकर पुरस्कार देण्यात येणार असून डॉक्टर श्रीराम पेडगावकर यांना CD Deshmukh पुरस्कार देण्यात येईल. अनुवादित साहित्याबद्दलचा पुरस्कार अश्विनी भिडे देशपांडे यांना, तर ज्ञानदा असोलकर यांना बालवाङ्मयातील कविता विभागात पुरस्कार देण्यात येईल. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी सत्र न्यायालयात सुरू असलेल्या सुनावणीला मुंबई उच्च न्यायालयानं आज 2 डिसेंबरपर्यंत स्थगिती दिली. पुढील सुनावणीपर्यंत विशेष तपास पथकानं या हत्येप्रकरणी पूरक आरोपपत्र दाखल करण्याचे निर्देशही उच्च न्यायालयानं दिले आहेत. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात कॉम्रेड गोविंद पानसरे यांची कोल्हापुरात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, पुसद, वणी, घाटंजी, आर्णी आणि उमरखेड या 8 नगर परिषदांसाठी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीकरता आज यवतमाळ जिल्ह्यातून 73 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यवतमाळ नगर परिषद ही जिल्ह्यातली सगळ्यात मोठी नगर परिषद. या नगर परिषदेसाठी काँग्रेसच्या संध्याताई सव्वालाखे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र देशमुख यांनी सर्व प्रक्रिया सुरळीत सुरू असल्याची माहिती यावेळी दिली. श्रमिकांचा नेता भाई उद्धवराव पाटील या पुस्तकाचं प्रकाशन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते आज उस्मानाबाद इथं झालं. भारत गजेंद्रगडकर यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. देशातल्या कष्टकरी शेतकरी आणि शेतमजुरांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी देशाला भाई उद्धवराव पाटील यांच्यासारख्या नेत्याची गरज आहे, असं पवार यांनी यावेळी सांगितलं.
हैदराबाद मुक्तीसंग्राम तसंच संयुक्त महाराष्ट्र चळवळीतलं पाटील यांचं योगदान कधीही विसरता येणार नाही असं ते म्हणाले. विधिमंडळ आणि संसदेत उद्धवरावांनी शेतीमाल, शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या प्रश्नावर केलेली भाषणं आमच्यासारख्या नवोदितांना अस्वस्थ करणारी होती असं पवार यांनी सांगितलं. विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. उद्धवराव पाटील यांचं कार्य समाजातल्या शेवटच्या घटकासाठी होतं असं बागडे यांनी सांगितलं. पुस्तकाचे लेखक भारत गजेंद्रगडकर यांचा पवार यांच्या हस्ते यावेळी सत्कार करण्यात आला. काळानुरूप आता अवयव दानाबाबतही जनजागृती होत असून त्यामुळे अनेकांना फायदा होताना दिसतोय. अलीकडेच नांदेडमधल्या कंधार तालुक्यातल्या पानशेवडी इथले संतोष मोरे एका अपघातात जखमी झाले. त्यांचा मेंदू मृत झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं आणि त्यांच्या कुटुंबियांना अवयव दानाचं महत्त्व पटवून देऊन याबाबत पुढाकार घेण्याचं आवाहन केलं. त्यांनी मान्यता दिल्यानंतर त्यांचं यकृत मुंबईकडे आणि मूत्रपिंड औरंगाबादकडे संबंधित रुग्णांपर्यंत पोहोचवण्याकरता नांदेड महापालिका, पोलीस यंत्रणा, वाहतूक व्यवस्था, आरोग्य यंत्रणा आणि विमानतळाशी निगडीत व्यवस्था गतिमान करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनी दिल्यानं ग्रीन कॉरिडॉर उपलब्ध झाला. परिणामी अवयव योग्य त्या ठिकाणी अत्यंत कमी वेळात पोहोचले. संबंधित रुग्णांना हे अवयव मिळाल्यानं त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये आता आनंदाचं वातावरण आहे. दरम्यान गर्भवती असलेल्या भाग्यश्री या संतोष मोरे यांच्या पत्नीनं मोरे यांचे अवयव काढण्यापूर्वी एका कन्येला जन्म दिला. तिच्या रूपानं संजीवनी प्राप्त झाल्याची भावना मोरे कुटुंबियांमध्ये आहे. शेजारी देशाकडून शस्त्रसंधी कराराचं वारंवार होणारं उल्लंघन आणि सीमेवरचा वाढता तणाव यामुळे लष्करातील जवानांवरही दबाव वाढला आहे. दिवाळीसारख्या सणाच्या दिवसांमध्येही जवानांना आपल्या परिवारापासून दूर राहून या ताणाला सामोरं जावं लागत आहे. त्यांच्या धैर्याला, धाडसाला मनापासून दाद देण्यासाठी सर्व नागरिकांनी जवानांना शुभेच्छा संदेश पाठवण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. या आवाहनाला देशभरातून उदंड प्रतिसाद मिळत आहे. सैनिकांना देशभरातून रोज हजारोंच्या संख्येनं दीपावलीनिमित्त शुभसंदेश मिळत आहेत. जवानांचं मनोबल वाढवण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी त्यांना शुभेच्छा संदेश पाठवावेत असं आवाहन करण्यात आलं आहे. देशवासी आपले संदेश नरेंद्र मोदी ॲपच्या माध्यमाद्वारे पाठवू शकतील. जुलमी पारतंत्र्याचा अंधार नष्ट करून आपल्याला स्वातंत्र्याचा प्रकाश दाखवणारा महापुरुष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. रायगड ही त्यांची त्यावेळची राजधानी. या रायगडावर गेल्या काही वर्षांपासून दिवाळी साजरी करून शिवरायांच्या शौर्यगाथेचं स्मरण करण्याचा अभिनव उपक्रम शिवराज्याभिषेक दिनोत्सव समितीच्या वतीनं केला जातो. यंदा शिवराज्याभिषेकाचा 342वा स्मृतिदिन.
यावर्षीही शेकडो कार्यकर्त्यांनी रायगडावर मशाली प्रज्वलित करून हे खोरं उजळून टाकलं. या उपक्रमात हिंदू शिवभक्तांबरोबरच मुस्लिम शिवभक्तही सहभागी झाले होते. हे विशेष.
प्रत्येक सण आपलेच समजलं तर काय आहे, आणि प्रत्येक सण आपला समजला तर आनंद सगळ्याच गोष्टींमध्ये असतो. आपली ही संस्कृती ही आपण जोपासली पाहिजे.
सणांची चाहूल लागताच कुंभार, मूर्तिकार मातीच्या वस्तू तसंच मूर्ती बनवायला सुरुवात करतात. हिंगोली जिल्ह्यात मातीच्या मूर्तींना मोठी मागणी असून सणाच्या काळात बाजारपेठेत लाखो रुपयांची उलाढाल होत असते. पाहूया त्याबाबतचा हा वृत्तांत.
हिंगोली जिल्ह्यात कुंभार समाज आणि मूर्तिकार परंपरागत मातीच्या वस्तू आणि मूर्ती बनवण्याचं काम करतात. दिवाळीच्या काळात मातीच्या पणत्या, धूपदाण्या, विविध खेळणी याबरोबरच महालक्ष्मी आणि सरस्वतीच्या मूर्तींना सर्वाधिक मागणी असते. या मूर्ती 100 ते 300 रुपयांपर्यंत विकल्या जातात. बदलत्या काळानुसार आता मातीऐवजी प्लास्टर ऑफ पॅरिस आणि रासायनिक रंगाचा वापर करून मूर्ती बनवल्या जात आहेत. त्यामुळे त्याचे भाव तसंच मजुरीचे दर वाढल्यानं मूर्तीच्या किमतीही वाढल्याचं मूर्तिकार सांगतात. देवी देवतांच्या मूर्तींसोबतच विविध खेळणी, हत्ती, घोडे, वाघ, गाय, हरिण, पोपट, मोर अशा प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या मूर्तींचीही मोठ्या प्रमाणात विक्री होत असते. दीपावलीत केरसुणीची पूजा करण्याची प्रथा असल्यामुळे केरसुणीच्या विक्रीतूनही लाखो रुपयांची मिळकत होते. बांबू तसंच इतर झाडांपासून बनवलेल्या छोट्या मोठ्या टोपल्यांनाही मोठी मागणी आहे. बैलपोळ्यापासून दिवाळीपर्यंत मूर्ती आणि विविध वस्तूंची विक्री होत असल्यामुळे स्थानिक कुंभार, मूर्तिकार आणि कारागीर यांना रोजगार प्राप्त झाला आहे.
पेण शहरातील गतिमंद मुलांनी दिवाळीनिमित्त रंगीबेरंगी पणत्या, अगरबत्ती, उटणं, तरंगत्या मेणबत्त्या बनवल्या आहेत. I day care संस्था या संस्थेच्या वतीनं विशेषमती मुलांना व्यावसायिक प्रशिक्षण देऊन आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम केलं जातं. यावर्षी अवघ्या 20 दिवसात मुलांनी 6500 पणत्या तयार केल्या. सजावटीचं साहित्यही मुलांनी तयार केलं असून त्याला स्थानिक तसंच बाहेरगावच्या बाजारपेठेतून चांगली मागणी आहे. यामध्ये गळ्यातल्या नक्षीदार माळा, शोभेची कागदी फुलं, पाण्यावर तरंगणारी मेणाची रंगीत फुलं यांचा समावेश आहे. I day care संस्थेच्या व्यवसाय प्रशिक्षण केंद्रामध्ये आतापर्यंत विशेषमती 42 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं गेलं आहे.
दिवाळीनिमित्त सोनं खरेदी करण्यासाठी मुंबई आणि परिसरातल्या सराफांच्या दुकानात गर्दी उसळली आहे. धनत्रयोदशी निमित्त सोनं खरेदी करण्याची प्रथा आहे. विविध प्रकारचे दागिने सराफांकडे उपलब्ध आहेत. नाशिक रोड कारागृहातल्या कैद्यांनी तयार केलेल्या विविध गृहोपयोगी वस्तूंचं प्रदर्शन कारागृह परिसरात भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनामध्ये विणकाम, सुतारकाम, शिवणकाम, चर्मकाम तसंच बेकरी या विभागात बनवलेल्या वस्तूंचा समावेश प्रामुख्यानं आहे. या कैद्यांनी तयार केलेल्या वस्तूंची मागणीही वाढत आहे. त्यामुळे कैद्यांच्या रोजगारात वाढ झाली असून दिवाळी सणामध्ये नेहमीपेक्षा जास्त मागणी वाढल्यानं त्यांना जास्त पैसे घरी पाठवणं शक्य होत आहे. हे प्रदर्शन 8 दिवस सुरू राहील. या प्रदर्शनाच्या उद्घाटनापूर्वीच लोकांनी त्यांच्या वस्तूंची मागणी नोंदवली आहे. आज 27 ऑक्टोबर. भारतीय लष्कर दरवर्षी हा दिवस इन्फंट्री अर्थात पायदळ दिन म्हणून साजरा करतं. शीख रेजिमेंटच्या पहिल्या बटालियनच्या पायदळाची तुकडी 1947 साली याच दिवशी दिल्लीहून श्रीनगरला पोहोचली होती. पाकिस्तानी लष्कराच्या पाठिंब्यानिशी काश्मीरवर आक्रमण करणाऱ्या आदिवासींपासून काश्मीरला मुक्त करण्याची जबाबदारी या तुकडीवर होती. काश्मीरच्या महाराजा हरिसिंगांनी विलिनीकरण करारावर स्वाक्षरी केल्यानंतर तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी या कारवाईचे आदेश दिले होते. पायदळानं त्यावेळी गाजवलेल्या शौर्याबद्दल मानवंदना देण्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुण्यात लष्कराच्या दक्षिण कमानीत एक दिमाखदार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी दक्षिण कमान मुख्यालयाचे chief of staff lieutenant general RJ. Noronha यांनी युद्धस्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. या कार्यक्रमासाठी लष्कराचे ज्येष्ठ अधिकारी उपस्थित होते. मुंबईतल्या शिवाजी वस्तू संग्रहालयात असलेली इजिप्शियन ममी हे कधी न उलगडलेलं कोडं, या संदर्भात प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. आजपासून या प्रदर्शनाला सुरुवात झाली. गेली 100 वर्ष ही ममी या संग्रहालयाकडे असून सुमारे 2300 वर्ष जुनी आहे. ब्रिटिश संग्रहालयाच्या सहकार्यानं या ममीच्या संवर्धनाचं काम सुरू होणार असून आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं या ममी संदर्भात अधिक जाणून घेऊन प्रेक्षकांसमोर ठेवण्यात येईल, असं संग्रहालयाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वंदना अग्रवाल यांनी सांगितलं.
4 जानेवारी 2017 पर्यंत हे प्रदर्शन नागरिकांकरता खुलं असेल. आणि आता बातमी हवामानाची. बंगालच्या उपसागरात आलेल्या कयांत वादळाचा परिणाम झारखंडपर्यंत झाला आहे. आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि ओदिशाला या वादळाचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे या राज्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. बिहारमध्ये देखील या वादळाचा परिणाम म्हणून हवामान ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कयांतच्या पार्श्वभूमीवर पूर्व किनाऱ्यावर नौदलाला सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात लक्षणीय घट झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथं 33.8 अंश सेल्सिअस तर सर्वात कमी तापमान महाबळेश्वर इथं 14.8 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 21. नागपूर 32 आणि 16. पुणे 31 आणि 16. औरंगाबाद कमाल 33, किमान 18. नाशिक 31 15. कोल्हापूर 32 आणि 19. रत्नागिरी 36 21. सोलापूर 34 आणि 17. आणि अमरावती कमाल 31, किमान 17 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 2 टक्क्यांनी वाढ करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. साखरेच्या किमती नियंत्रणात राखण्यासाठी व्यापाऱ्यांकडील साखरेच्या साठ्यात मर्यादा घालण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला एप्रिलपर्यंत मुदतवाढ. राजकीय प्रभावाखाली न येता प्रशासकीय निर्णय घ्यावेत, भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्यांना पंतप्रधानांचा मूलमंत्र. जम्मू काश्मीर सरहद्दीवर पाकिस्तानकडून कुरापती सुरूच. आर. एस. पुरा क्षेत्रात गोळीबार, पाकिस्तानी रेंजरला कंठस्नान, तर तंगधारमध्ये भारतीय जवान शहीद. भारतातल्या पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या कर्मचाऱ्याकडे सापडली संवेदनशील कागदपत्र, देश सोडण्याचा भारताकडून आदेश. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या राजस्थानातील 2 रहिवाशांना अटक.
500 तसंच 1000 रुपयांच्या बनावट नोटा चलनात मोठ्या प्रमाणावर आल्याबाबत दक्ष राहण्याचं रिझर्व्ह बँकेकडून जनतेला आवाहन. आणि राज्य शासनाचे 2015 या वर्षाचे यशवंतराव चव्हाण राज्य वाङ्मय पुरस्कार जाहीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. मराठी मनांच्या दीपोत्सवात दिवाळी अंकांना खास मानाचं पान आहे. दिवाळी अंकांना तब्बल 100 वर्षांपेक्षा जुनी समृद्ध परंपरा आहे. त्यांच्याशिवाय दिवाळी आजही अपुरी वाटते. काळानुसार दिवाळी अंकांमधले विषय, भाषा, मांडणी, अंकाचं स्वरूप आणि अर्थात मागणी अशा विविध गोष्टींमध्ये अनेक स्थित्यंतरं घडत गेली. त्या बदलांच्या ओघात दिवाळी अंकांच्या औचित्याबद्दल चर्चा करण्यासाठी ग्रंथप्रसारक आणि ग्रंथसखा वाचक चळवळीचे प्रणेते श्याम जोशी यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आले. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.